नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी आमचे एक पेशंट राजूर येथील अग्रवाल काका, त्यांना सुट्टी होत आहे आणि सात दिवसापासून त्यांना पंचकर्म, न्युरोथेरपी, एव्हीएनची फुल थेरपी आपण दिली. त्यांना मागील दोन वर्षापासून एव्हीएनने ते त्रस्त आहेत. दोन्ही साईडला ज्यावेळेस त्यांना डायग्नोज झालं तेव्हा थर्ड स्टेज होती. नंतर त्यांनी भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट दिली, परंतु थर्डची फोर्थ स्टेजमध्ये गेली आणि अक्षरशः त्यांचे पायसुद्धा वाकडे झाले होते. चालताना खूप डिफिकल्टी त्यांना व्हायची. अशात आपल्याकडे ते आले, पूर्ण थेरपी त्यांनी केली. त्यांना विचारूया. नाव सांगा तुमचं, कुठले तुम्ही?
बालकृष्ण अग्रवाल. मी राजूर गणपतीचा सर, राहणारा राजस्थान, पण राजूर गणपतीला राहतो.
बरं, हे क बरं, ओके ओके. हे कधीपासून त्रास झाला तुम्हाला?
हे दोन वर्ष झाले कमीत कमी.
बरं, काय त्रास झाला होता स्टार्टिंगला?
सर स्टार्टिंगला म्हणजे थोडंफार दर्द होत होतं, पण मी त्याला असं नॉर्मल घेतलं, हलक्यात घेतलं, म्हणजे गोळ्या लावणं, तेल चोळणं असं केलं मी, तर ते वाढतच गेलं सर.
बरं, हलक्यात घेतलं. बरं बरं बरं. मग मग कुणी दाखवलं तुम्ही?
दाखवलं काय सर, हेच तेल चोळणं हेच चालली राहा आणि स्टेज वाढली, मला कळालं नाही ते.
एम आर I कधी केला मग तुम्ही?
एम आर I मागच्या वर्षीच औरंगाबादला केली तेव्हा.
ओके, तेव्हा समजलं की AVN नावाचा आजार झाला म्हणून.
हां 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 सर.
ओके, बरं. मग तुम्ही किती ठिकाणी ट्रीटमेंट घेतली?
आता एक यशवंत गाडे म्हणून संभाजीनगरात तिथे घेतली आणि तुमच्याकडे घेतली.
बरं बरं बरं. आपल्याकडे काय फरक वाटला तुम्हाला?
फरक म्हणजे सर सात दिवसात काही तुम्ही असं हे चीरफाड नाही केली, काही केलं नाही, नुसतं थेरप्या केली तुम्ही.
तरी मांडी मारता आली तुम्हाला?
ते हां, थेरप्या पहिले बिलकुल मांडी मारत आहे ना, आता थोडीफार तसं मांडी मारू शकतो सर.
बरोबर. आणि सगळे शरीर कड कडक झालं होतं.
हां, एकदम असं कडक झालं होतं, आता थोडा.
सोबत त्यांना शुगर पण होती आणि वाताचा खूप भयंकर त्रास आहे. हा जो AVN आहे हा वाताचाच एक आजार आहे. आपण खूप अतिपरिश्रम करणे, उपाशी राहणे, उपास जास्त धरणे, तर या गोष्टीमुळे तो होतो. त्यांना स्टेरॉइड,
गोळी नाही घेत, गोळी नाही घेतली सर, शुगरमध्येही फरक आहे.
ओके, शुगरमध्ये पण
या या डोळ्यांना कमी दिसत होतं, आता बराबर दिसत आला.
अरे बाप, एवढा फरक पडला. म्हणजे आपल्या थेरपीचा एवढा पण फरक पडला की फक्त पूर्ण शरीरावर आपण काम करतो. कारण की जसं आपण झाडाला बुंद्याशी पाणी घालतो, म्हणजे मुळाशी पाणी घालतो, त्याच पद्धतीने आपली थेरपीसुद्धा रूट कॉज जो आहे कशामुळे झाला त्याच्यावर आपली थेरपी काम करते. आणि निश्चित शुगरला पण त्यांना फायदा झाला, दिसायला पण त्यांना व्यवस्थित लागलं. तर हे सगळे फायदे. परंतु आपण एव्हीएनवर ट्रीटमेंट केली, असे रुग्ण असतील त्यांना काय सांगाल तुम्ही दादा?
हेच सांगाल सर, टाईम लागन, वेळ लागन, पण हे थेरपीमुळे जर दम आरामानं आरामान ते करून घ्या तुमच्याकडे, ऑपरेशन करू नये, ऑपरेशन करू नये, आपलं म्हणणं हेच आहे सर.
हां, ओके, बरोबर, ओके. आमच्या हॉस्पिटलबद्दल काय सांगाल?
नाही, एकदम व्यवस्थित सर, काही परेशानी नाही, सगळ्याचं चांगलं सहयोग आहे सर.
ओके, स्टाफ कसा आहे आमचा?
सांग एकदम मस्त सर.
बरं, थेरपी दरम्यान काही त्रास झाला तुम्हाला?
नाही, काहीच त्रास नाही सर.
तर आयुर्वेदाची जी थेरपी आपली AVN थेरपी आहे ती महाराष्ट्रातलं आपलं एकमेव सेंटर आहे, त्या ठिकाणी एव्हीएनवर आपण उपचार करतो. सोबतच आपण स्पाईनचे कोणतेही आजार असेल, डिस्क हर्निएशन असेल, डिस्क बल्ज असेल आणि डायमीटर जरी कमी झाला असेल, स्पायनल कॉर्ड इंजुरी असेल, तर असे सगळे पेशंट आपण हँडल करतो आणि अति विना ऑपरेशनमध्ये करतो. सोबत शुगरचे पेशंट असतील, पोटाचे आजार असेल, तर या सगळ्यावर आयुर्वेदिक उपचार पद्धती आपण आपली आहे आणि ते अतिशय प्रभावी उपचार करून त्यातून भरपूर साऱ्या रुग्णांना विना ऑपरेशन आपण चांगलं केलेलं आहे. तरी असे कोणी रुग्ण असतील जे इतर आजारांनी त्रस्त असतील तर त्यांनी अवश्य Gangai Hospital येऊन आपली पूर्ण चेकअप करून ट्रीटमेंट करून घ्यावी आणि जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा जे एव्हीएनने त्रस्त असतील त्यांच्यासाठी. धन्यवाद. जय आयुर्वेद.